शस्त्राचा धाक दाखवून वाटमारी करणाऱ्या एकाच्या वीरगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. निखिल उर्फ समीर उर्फ सम्या रामेश्वर सातुरे व एकोणीस वर्षे, राहणार जातेगाव असे पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार चार एप्रिल रोजी व्यवसाय केंद्र आणि क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड वैजापूरचे मॅनेजर प्रवीण आंबेडकर हे मोटरसायकलवरून जा जातेगाव गावातून जात असताना निखिल उर्फ समीर उर्फ सम्या रामेश्वर सातुरे, राहणार जातेगाव याने त्यांना तलवारीचा धाक दाखवून बॅगमधील रोख रक्कम आणि सॅमसंग कंपनीचा टॅब असा सत्तर हजार एकशे नव्वद रुपये किमतीचा ऐवज वापस घेऊन फरार झाला होता. घटनेच्या दिनीच आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी निष्पन्न केला, परंतु तो फरार झाला. या प्रकरणात प्रवीण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वीरगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मंगळवारी सदर संशयित आरोपी याला पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वीरगाव पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलावणे, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील अंजवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, पोलीस निरीक्षक दीपक आवटे, पोलीस हवालदार चंदेली शुभम रावते, पोलीस कॉन्स्टेबल सागर शिंदे यांच्या पथकाने केले आहे.